तोंडाला भरून ठेवल्या. प्रेम घर नको जा हो ना, तर काकी आपला काम काढेल.
तर आता कसं काय घरी जायचा?
बस बस चालेल.
एक नंबर. अरे फायनली मित्रांनो आपला पार्टी टाइम चालू आहे.
तुम्हाला तुम्हाला झालं
हम्म.
हा ना.
Very nice. So
Snack time.
अरे तिकडची येईल ऊन येईल.
नाही दिसतात
भावानो व्हिडिओ फायनली फिनिश होता इथं. तर थोडीशी पार्टी चालली आमची. हे बघा मोजकीच पार्टी चालली, जास्त नाही हा, थोडीशीच का नाही, पण एक शॉर्ट फिल्म आम्ही आमची शूट झाले त्याच्याबद्दल छोटीशी पार्टी आमची.
मोजकीच.
बघा भावानो हे सर्व कलाकार, <laughs>
हम्म. छोटे कलाकार.
चिल्लर कलाकार, चिल्लर कलाकार. हे घ्या ना, घ्या घ्या घ्या.
घ्या एक एक घट वर्षी घ्या मारा आरामात पे हळूहळू. आपल्याला फार टाइम आहे आपल्याकडे अजून.
लहानपणीची आठवण तयार झाली. इकडे जायचो हा आपण बोळा खायला.
मी नव्हतो तुझ्या जोडीला.
मी याचू.
हम्म. आम्ही पहिले याचो, पण आम्ही दुसऱ्या पार्टीत यायचो. पार्टी नाव चेंज. <laughs> लहानपणीचा मित्र भासला आता.
हाय. तसं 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 येताना हा बस झाला, मस्त आला. हो माहिती का आम्ही माहिती का आपल्या कॅमेरामॅन वलवी साहेब यांनी म्हणजे माहिती का यार किती केला तरी भाचे साहेब आहेत रे, पण आम्ही माहिती का फायनल आम्ही कॅमेरा आम्ही घेतला. जाम जोरात पडला यो संध्याकाळी वाटलं. आयुष्यात यार भारी पडलाय माणूस यो. काय सांगू याला ताई ए होत रे.
ए ए काटाकडा तिच्या आईला जिथं काटाकडा जायचे आईचे गावात जिथं होतं ना. ए संध्या, काय चाललंय तुझा? होतं काटाकाड. अरे यार, ए आता काटाकाड होते होते साईडला बघ.
अरे काय मस्ती करायची बाटली उडवाय.
गावात इथं अशी मजा. अरे यार तुम्ही
हे बाटली पाणी प्यायला उडवू नको बाबा.
तुका बाटली उडवाय.
सावकाश रे, काय करतोय काय करतोय अशी लगे एवढी मस्ती, हा एवढी मस्ती गावात मस्ती तर मस्ती म्हणते.
पाणी जरा.
चला ठीक आहे गायस, आम्ही बघा यार, आम्ही माहिती आहे का जंगलामध्ये आम्ही बिबी खायला आलतो. जंगलातलं एक काजूचा असं काजूसारखा प्रकार प्रकार असतो रे, पण सिरियसली सांगलं ना, हे बघ भुजून खायचं असतंय त्या, कारण का याचा जो चीक असतो ना तो जाम डेंजर असतोय.
बुजून खायच असतो, बुजून.
अं, दादाचा मुलगा कसा झालेला आहे हे तुम्हाला मी दाखवायचा मी प्रयत्न करतो या ब्लॉगमध्ये, ठीक आहे.
ह्याच्यामध्ये ते दाखवतो.
या व्हिडिओ या अं, आम्ही शॉर्ट फिल्म काढलेलं आहे ना, ते याच्यामध्ये आहे मी हेच दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे की ही वस्तू खाताना सांभाळून खा आणि ज्याला उभरत नसेल त्यानेच खावं आणि ज्याला जर उभरत असेल त्याने भावानं खाऊच नाही, नाहीच खावं.
शक्यतो नाहीच खावं.
तरी तुम्हाला खायला तर एवढी भारी लागते ना, खरं म्हणजे
खायला मस्त लागतं, टेस्टी मस्त. असं वाटतं का आताच खाऊ, पण
<laughs> आताच खावं श्रीले तुम्हाला त्रास नको.
नको, त्रास नको. ह्याचं थोबाड बघा, याचं थोबाड बघा, याचं थोबाड बघा,
आपला आपल्या दादाचा मुलग्याची हालत काय झालेली आहे हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा,
ह्याचं तोंड बघा कसं झालंय.
तोंड बघायचं, तोंड बघा.
स्पेशली ह्याच्यासाठी
हा स्पेशली आम्ही ना शॉर्ट फिल्मचा मेन जो लीड लीड ॲक्टर ठेवला आहे तो हाच आहे आणि हा एक.
नाही यो करते उंदीर,
तर भाई नाही का या शॉर्ट फिल्ममध्ये आम्ही हेच दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे की ही जंगलातला जो बिब्याचा प्रकार जो असतो ना रे, तो आम्ही दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि शक्यतो ज्याने त्याच माणसाने खावं ज्याला उभरत नसेल, हां, आणि ज्यांना खायची माहीत असेल ना, हे बिबू वगैरे जे असतात ना ते खायचं माहीत असेल ना त्यांनीच खावं.
ज्याला माहित आहे चांगली पाहिजे.
तर अशा प्रकारे आमचा जो टाटा बाय बाय आणि इथं व्हिडिओ आमचा आता इथेच आम्ही एंड करतोय, ठीक आहे.
चल बस, टाटा बाय बाय झालेलं आहे आमचं इथं. आता मी जातो,
आणि इथूनशी आम्ही भेटूया आपल्या नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो I hope हा तुम्हाला मित्रांनो आपला शॉर्ट फिल्मचा ब्लॉग
थोडासा पुढे दाखवू शकतो मी पेटवायचं कसं ते.
<laughs> ब्लॉग कसा झालाय तर तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो आणि व्हिडिओ कसा झाला आम्हाला नक्की कमेंट करून बोला.
नागोबा आमचा तयार झालेला आहे.
आणि मित्रांनो माहिती का, हे बघा बिब्याची माल बघा कशी झालंय. हा, तर याचा जो दिग्दर्शक म्हणून आम्ही ठेवलेला आहे तो म्हणजे रोहित भाई आहे. <laughs> तर अशा प्रकारे दोन माली रेडी केलेले आहेत आम्ही. आणि चला आपल्या या शॉर्ट फिल्ममध्ये हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतोय की आपल्या आदिवासी जी पोरं असतात ती बीबी धुराचा किती बेकार असर होतोय हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे या ब्लॉगमध्ये, सॉरी ह्या व्हिडिओ शॉर्ट फिल्ममध्ये दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे.
हे आता या बस ना पेटवा कुठं जायचं आता. खाऊ ना. हम्म.
सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, ठीक आहे. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय.